नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिलीला शुभ सकाळ. तर सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर सुरुवातीला आहे ना देवपूजा करून घेतली. त्यानंतर आहे ना म्हटलं आज सोमवार आहे तर महादेवाच्या पिंडीला अभिषेक पण करून घेतला आहे. आधी स्वच्छ पाण्याने केला आहे, त्यानंतर पंचामृताने केला आहे. आणि आज आहे ना परदोष पण आहे, तर आज सोमवार बी परदोष आलेला आहे. तर म्हटलं चला परदोष पण आहे आणि सोमवार पण आहे, तर पिंडीची पूजा अभिषेक करून घ्यावा. त्यानंतर आहे ना बघा इथं आहे ना बेलाचं पान आहे, एकदम नागफणीवाणीच बेलाचं पान भेटलं मला आज, तर ते पण वाहून घेतलं मी महादेवांना. आणि ना आधी देवपूजा करून घेतली, त्यानंतर पिंडीला अभिषेक करून घेतला. तर अशी देवपूजा करून घेतली मी आज.
हाय हॅलो गुड मॉर्निंग, मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झाली. खूप छान असं व्हिडिओ होणार आहे आणि वातावरण पण खूप छान आहे. आज काही पाऊस वगैरे आला नाही अजून, मस्त अशी हवा सुटली आहे, ऊन पण पडलंय थोडंसं. आता आमच्या शेंगा पण चांगल्या वाळून जातील. तर मी तुम्हाला दाखवते आमची खारुताई कशी शेंगा खाती इथे. तर चला, तर बघा खारुताई बघा कशी शेंगा खातीये. तुम्हाला मी इथूनच दाखवते, मी जर जवळ गेले ना तर ती निघून जाईल, त्यामुळं मी तुम्हाला इथूनच दाखवते. बघा कशी शेंगा खातीये. तर ऊन पडलंय मस्त. आता इथं आहे ना शेंगा वाळत घातल्या आम्ही, इथं मोकळ्या पटांगणामध्ये ना शेंगा वाळत घातल्या आणि वातावरण बघा मस्त असं फ्रेश वातावरण झालंय. आज काही पाऊस वगैरे काही नाही आमच्याकडं. चला तर शेंगा तोडायच्या होऊन जातील आज.
तर चला सर्व आवरलंय, आता मळ्यात आलोय शेंगा तोडण्यासाठी.
उपट्याची सवय आहे त्यांना.
ऊन मस्त पडलंय, तर आज पाऊस येणार नाही असं वाटतंय आणि शेंगा पण होऊन जातील. तर हे बघा अशा प्रकारे ना शेंगा काढून ठेवल्या आहे आणि आमच्या शेजारच्या काकू आणि अक्का पण आल्या आहे शेंगा तोडू लागायला मला. तर आज होतील असं वाटतंय मला, पण हे बघा लगेच पावसाचं कौर झालंय, म्हणजे पावसासाठी आभट वगैरे सर्व आलंय आणि पाऊस सुरू झालाय बघा. तर बारीकच होता पण खूप पाऊस येऊन गेला. त्यानंतर आम्हाला काही शेंगाच तोडता आल्या नाही, त्यामुळं आम्ही घरी आलोय आता. तर 2-3 बाया लावलेल्या होत्या मी शेंगा तोडायला, काकू अक्का पण होत्या, पण काही शेंगा तोडायच्या झाल्याच नाही, पावसामुळं घरी यावं लागलं. तर आता बघू पाऊस उघडल्यावर येता का काय तोडता, त्यानंतरच जाऊन पहिलं आता मी मळ्यामध्ये. तर चला आता घरीच आहे.
हे बघा सकाळी आम्ही शेंगा तोडायला आलो होतो, पण पाऊस आला. हे बघा असं पाणी तुंबलं वावरांमध्ये, त्याच्यामुळे शेंगा तोडताच नाही आल्या. तर आता तोडलेल्या शेंगा घेण्यासाठी आलोय. आबट पण आलंय, हे बघा किती आबट आलंय. आम्हाला शेंगा भरोस तर पाऊस नाही आला म्हणजे बरं होईल. दाखव काय दाखवलं का? हे बघा अशा शेंगा तोडले आम्ही, चिखलामध्ये शेंगा तोडले. ह्या अगोदर तोडून टाकल्या होत्या, त्यानंतर ह्या तोडल्या. आता ह्या शेंगा कधी वाळ आणि कशा वाळायच्या, असं चिखल खावा लागणार आहे का आता? इतकी माती येते या पावसाने ना, इतका वैताग दिला. तर ह्या बाई इकडं आहे ना कागदाखाली पाला झाकून ठेवेले.
ते तिथं कसं धुवून गेलं. हा हे काढून घेतो का या बघ पाणी. तर हे बघा असं पाणी साचलंय कागदावरती. आता आपण काढून घेऊन हे का पाणी तिकडून तिकडल्या साईडनं जा, इकडं आडवा कर.
हा घेऊन काढून.
हे बघ आता या एवढ्या शेंगा तोडेले ना या चिखलाच्या, ह्या घरी घेऊन जाऊ. वाळून वाळून याची माती निघून जाईल. आता या भरून घेते. बांगडी पण फुटली माझी.
तुम्हाला तुमचाच फायदा झाला.
बस झालं आता मी तुला आहे ना. हे बाई एवढा चिखल आला होता, विराज काय घरी नव्हता, त्यामुळे सगळ्या शेंगा भरून गेल्या आमच्यावाल्या. आणि हे बघा इतकी माती येते, सगळा चिखल चिखल. पावसाने लय ताण दिलाय. ते बघा आत्ता पण आबट आलंय, आत्ता पण पाऊस येईल अशी शक्यता आहे. तर आता या शेंगा आहे ना भरून घेते, घरी घेऊन आहे ना नेऊन आहे ना वाळत टाकू, तोपर्यंत जाईल थोडी थोडी माती निघून. शेतकऱ्याच्या कष्टाला काहीच खरं नाही आहे, लई कष्ट करावं लागतात आणि अशी नुकसान होती. तर असो चला आता घरी जातो शेंगा घेऊन. तर बघा संध्याकाळचे 6 वाजले, वातावरण बघा कसं आहे, पाऊस येतोय बारीक बारीक, खूप आबट आलेलं आहे आणि सकाळपासून असंच वातावरण आहे, बारीक बारीक पाऊस येतो जातोय. तर आता आहे ना 5 वाजेपासून सारखा पाऊस येतोय, बारीक बारीक आहे, जास्त मोठा नाही आहे. पण बघा पावसाने पिकं कसे केले. तर पिकांमध्ये ना असं अजिबात तेज नाही आहे. तर बघा मस्त असं पिकं आले खूप छान आहे, पण तेज नाही आहे त्यांना. तर सारखा पाऊस आहे, दररोजचा पाऊस आहे, सूर्यदर्शनच नाही पिकांना. तर बघा असं वातावरण आहे संध्याकाळ 6चं, पक्ष्यांचा किलकिलाट. हाय हॅलो गुड इव्हिनिंग, मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वर चरणी प्रार्थना. तर चला आता संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळचे 6 वाजले, 6 वाजता व्हिडिओला सुरुवात केली आहे आणि सकाळपासून आमच्याकडे ना बारीक बारीक असा पाऊस येतोय, आत्ता पण चालूच आहे, पण बारीक बारीक आहे, जास्त काही मोठा नाही आहे. दररोजच पाऊस येतोय, सूर्यदर्शन काही होतच नाही आहे. तर असो चला पावसाळ्याचे दिवस आहे, पाऊस येणारच आहे. तर आता आणि सोमवारचा व्हिडिओ यामध्ये ॲड करते. तर सोमवारी पण आहे ना परदोस होता, तर परदोची पूजा वगैरे मी केली होती, तो व्हिडिओ टाकायला आठवणच नाही राहिली मला, तो तसाच होता गॅलरीमध्ये. तर म्हटलं तो आणि हा एकत्र करून टाकते मी. मंगळवारी काही व्हिडिओ पडलाच नाही, मंगळवारी ना मी बाहेर गेली होती गावाला, तर ते काही शूटच घेतलं नाही मी. तर आज चला आज दोन्ही व्हिडिओ आहे ना एकत्र करणार आहे मी. तर चला आता आहे ना स्वयंपाकाला सुरुवात करू. चला आता आज आहे ना स्वयंपाकाला लवकरच सुरुवात केली आहे. पाऊस पण येतोय बारीक बारीक, बाहेर पण काही काम नाही आहे ना, तर म्हटलं चला स्वयंपाक करून घ्यावा. तर पोळ्या वगैरे झाल्या आहे माझ्या आणि कढाईमध्ये ना सकाळची शेपूची भाजी थोडीशी, ती पण गरम करून घेणार आहे. आणि तव्यावरती कोरडं पिठलं करायचं आहे. आणि कांदा आहे ना मी चटणीसाठी ना कापून घेतला आहे. तर आज आहे ना मी कांदा घालून चटणी करणार आहे. तर चला त्याची रेसिपी थोडक्यात तुमच्या संग शेअर करते. तर मस्त अशा हिरव्या मिरच्या आहे ना भाजून घेतल्या आणि मिरच्या आणि लसूण आहे ना एकत्रच भाजायचं आहे. तर आता यामध्ये ना लसूण पण टाकते आणि बाहेर आहे ना कुत्रं कोणावर तरी भुंकतंय.
तर लसूण पण आहे ना भाजून घ्यायचं, लसूण आणि हिरव्या मिरच्या आहे ना एकत्र भाजून घ्यायच्या। तर 2-4 मिनटं आहे ना चांगलं भाजून घ्यायच्या ह्या मिरच्या आणि लसूण, म्हणजे आहे ना तळल्यानंतर आहे ना ठसका होतो ना, त्यामुळं अगोदरच चांगले भाजून घ्यायचे आहे। आणि मिरच्या आहे ना कधी पण आहे ना फिक्क्या घ्यायच्या ठेच्यासाठी, जर तिखट मिरच्या घेतल्या ना तर अजून तिखट लागतो ठेचा, त्यामुळे ना कवळ्या मिरच्या पाहून घ्यायच्या आहे। फिक्क्या मिरच्या असतात ना त्या वापरायच्या कधी पण चटणीला। तर आता मी आहे ना गॅस बारीक केला आहे आणि बारीक गॅसवरती भाजून घेतल्या, थोड्याशा काढून घेते आता भाजल्यानंतर। तर हे बघा मिरच्या सर्व भाजून झाल्या, डाग पडले चांगले आणि लसणाला पण डाग पडले, तर लसूण पण भाजून घेते। बाहेर कोणीतरी आलंय मी बघून येते आधी।
तर चला.
सर्व मिरची आणि लसूण मी काढून घेतलाय। आता खलबत्त्यामध्ये ना हा ठेचून घेऊ, कारण आहे ना खलबत्त्यामधली चव आहे ना ही वेगळी असते। मिरची आहे ना खलबत्त्यात जर ठेचून काढली ना तर खूप छान चव येते त्याची। तर त्या अगोदर आहे ना तव्यावरती मी तेल टाकते थोडंसं आणि तेलावरती ना कांदा परतून घेते, म्हणजे इकडं आपलं लसूण आणि मिरची ठेचणं होईल आणि इकडं कांदा पण परतून होईल, दोन्ही कामे संगच होतील, नाहीतर ना भरपूर असा वेळ लागतो। तर चला सुरुवातीला ना अगोदर कांदा परतून घेते, तेल पण चांगलं तापलं आहे। तर आता या तेलावरती ना कांदा परतून घेते आणि लोखंडी तव्यावरतीच चटणी करते मी। तर लोखंडी तव्यावरची चटणी पण तिची पण चव त्यामध्ये उतरते, म्हणजे खायला खूप छान लागते ती। तर चला अशा पद्धतीने तुम्ही चटणी करून बघा। तर कांदा असाच परतून घ्यायचा, यामध्ये काही मीठ टाकत नाही, कारण मिरची आपल्याला कुटायची ना त्यामध्ये मीठ टाकलेलं असतं ना, त्यामुळं जास्त खरट होईल, त्यामुळे ना मग मी ना मिरची ठेचायलाच आहे ना मीठ टाकणार आहे। तर या कांद्यामध्ये मीठ नाही टाकणार आहे, कांदा असाच परतून घेणार आहे आता तव्यावरतीच। तर चला आता आहे ना अगोदर मिरची ठेचून घेते, तर गॅस थोडा मागं करते म्हणजे दिसेल तुम्हाला। तर इथं खलबत्त्यामध्ये ना मिरच्या टाकून घेतल्या। तर हे बघा इथं आहे ना खलबत्ता घेतलाय मी, त्यामध्ये मिरच्या टाकून घेते आणि मग मिरच्या आहे ना कुटून घेते आणि नंतर परत मग तेलावरती ना परतून घ्यायच्या त्या। तर अशी मिरची करत असते मी, तुम्ही नक्की अशा पद्धतीने मिरची करून बघा, नक्कीच तुम्हालाही आवडेल आणि घरातल्याला सगळ्यालाच आवडेल। तर यामध्ये ना चवीनुसार मीठ टाकायचं आहे। तर माझ्या मिरच्या ना ह्या फिक्क्या आहे, त्यामुळे ना मी मिरच्या भरपूर अशा घातल्या आहे। तुमच्या मिरच्या जर तिखट असतील ना तर तुम्ही 2-3च मिरच्या घाला, जास्त नका घालू, नाही तर मिरची ना खूप तिखट होऊन जाईल। तर असो चला, तर आता मिरची ना मी कुटून घेते, ही चांगली बारीक कुटायची आहे। तर बारीक जर कुटली ना तर प्रत्येक कांद्याला आपली मिरची लागली जाते आणि कांदा घातलेला आहे ना आपण चटणीला ती खूप छान लागते। तर माझ्याकडून आहे ना मिरची बी आणि चटणी बी दोन्ही शब्द येत आहे, तर असो काही हरकत नाही, जी बोली भाषा आहे ती तर येणारच ना अधूनमधून। तर मिरची सर्व कुटून घेतली मी, हे बघा अशा पद्धतीनं। आणि आता इकडं कांदा पण आहे ना आपला परतत आला आहे, पण मिरची जी आपली लागलेली ना मुसळीला त्याला ते काढून घेते मी। तर थोडीफार माझी भाषा गावाकडली येणारच आहे, तर काही हरकत नाही, समजून घ्या तुम्ही, कारण आम्ही गावाकडे राहतो ना त्यामुळं। तर हे बघा इकडं कांदा पण परतायचा झाला आहे। तर आता यामध्ये ना आपण चटणी टाकू ती खलबत्त्यामध्ये कुटलेली।
तर ही चटणी जर अशी केली ना तुम्ही नक्कीच एक भाकरीऐवजी दोन भाकरी खातील आणि घरातल्याला सगळ्याला आवडेल. तोंडी लावायला उत्तम पर्याय आहे. आणि आपण वरण वगैरे करतो ना तर त्याच्यासंग तोंडी लावायला बी आणि किंवा भाजीसंग पण तोंडी लावायला आहे ना उत्तम पर्याय आहे. तुम्ही नक्की अशा पद्धतीची चटणी करून बघा. तर आता आहे ना ही चटणी ना परतून घेऊ आपण चांगली. यामध्ये ना मला तेल थोडंसं कमी वाटतंय, मी थोडं तेल आहे ना परत वरतून टाकते. आणि जास्त वेळ नाही लागत अशी चटणी परतवायला आहे ना, 5-1 मिनिटामध्ये परतून होती, कारण कांदा पण परतेला असतो आणि आपण मिरची पण पहिले भाजलेली असते ना, नाहीतर ती आहे ना जास्त काळी दिसते. एकतर आपण लोखंडी तव्यावर पण गरम करून घेतोय ना ती, त्याच्यामुळे ना लोखंडी तव्याचा पण कलर तिला लागतो नंतर जास्त वेळ जर ठेवली तर. त्यामुळे ना आपण चटणी केली का लगेच काढून घ्यायची, जास्त वेळ तव्यावर ठेवायची नाही, नाहीतर ती ना काळी होऊन जाईल. मी लोखंडी तव्यावर करते ना म्हणून तुम्हाला सांगते, तुम्ही कोणत्या तव्यावर करा काही हरकत नाही त्याची. तर असो चला, तर बघा मस्त परत डबल तेल टाकलंय मी एक ओगळी आणि छान अशी चटणी ना आपण परतून घेतली. तर आपण आहे ना एका डिशमध्ये ही चटणी सर्व काढून घेऊ. तर हे बघा अशी मस्त चटणी परतून झाली आहे आपली, आता मी काढून घेते.
आपली चटणी ना तयार झाली आहे मस्त अशी तव्यावरची कांदा भाजून मस्त अशी चटणी. तर आता पिठलं करायचं आहे, तव्यावरतीच पिठलं करते. त्या तव्यावर मी तर हे बघा मस्त असं पिठलं झालंय तव्यावरचं. तर आता स्वयंपाक सर्व झाला, इथं सकाळची भाजी केली आहे आणि हे बघा मस्त अशी चटणी पण छान झाली आहे. तर आता पोळ्या पण झाल्या आहे माझ्या, तर आता जेवायला घ्यायचं आहे. स्वयंपाक सर्व झाला आहे, पण इथं किचन वाट्यावरती सर्व पसारा पसारा झाला आहे. तर असो चला आता व्हिडिओची एंडिंग आहे ना इथंच करते आणि सोमवारचा व्हिडिओ आहे ना तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये ॲड करते. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. 2 दिवसाचा व्हिडिओ ॲड करते मी, सोमवारचा आणि गुरुवारचा. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तर भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.